Hi, good morning. आता माझी आंघोळ वगैरे सगळीच झालेली आहे आणि देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता कपडे धुवायचे फक्त आणि नाश्ता करायचा आणि नाश्त्याची भांडी वगैरे काय असेल ते, आणि सगळंच आवरलेलं आहे. बाहेर पण अजून अंधार आहे, साडेसहा वाजले तरी. आज संध्याकाळचा पण स्वयंपाक आवरायचा आहे लवकरच, कारण आज सकाळी लवकरच आवरून संध्याकाळी पूजेला खूप वेळ होता आणि गडबड पण खूप होती. तर आता सगळं पटपट आवरून घेते, नंतर मग डाळीला पण डाळ शिजायला टाकते, मग सगळंच लवकर होऊन जाईल. कारण लवकर पुरण वगैरे करून घेतला की मग बारा वाजता करायला घेतलं ना मग होऊन जाईल. तोपर्यंत आपली थोडीफार कामं पण होते आणि मग आवर आवरतं पण पटकन. आता सगळंच आवरलेलं आहे. आता स्वयंपाक काय बनवला आज, भाजी वगैरे ते नंतर दाखवते, नाश्ता वगैरे हे करताना, नाश्ता करताना. तर आता बाहेर पण किती शांत वातावरण आहे दाखवते. तर इथं धुईन कपडे. आता चिऊ आली बघा, सकाळ सकाळी एवढा अंधार आहे तरी ती आली बघा पैंजण वाजवतच. हे एवढे सकाळी सकाळी हे एवढे का उठलेस ना लवकर?
आज उठली लवकर.
हा पुढच्या कॅमेऱ्याने दाखवत केवढे सकाळी सकाळी ती आलेली आहे. हाय हे बघ, हाय कर, हाय इकडे कर, हाय कर, हे बघ, हे हाय.
हाय.
हा.
एवढे सकाळी सकाळी कायला उठलेस तू थंडी वाऱ्याचं? ये आता इकडे काका सोबत खेळायला. आता कुठे चालले?
कुठे नाही आता चप्पल सोडून तिकडून येतो आपण.
हम्म, इकडच्या दाराने या, मी इथं बसते तवर. सकाळी सकाळी किती लवकर उठलेली आहे ती. आता येईल तिकडच्या दारानं. आता आता मी कपडे धुवून घेते पटकन, नाही तर लय वेळ होऊन जाईल. ती आता कपडेच नाही धुवू देणार मला, इथंच ती परेशान करेल मला धुवायला. आली आहे तिकडून. ए आडीच्या.
चला कपडे धुया, कपडे ते बसायचं घेऊन ये जा. हा बसायचं घेऊन ये कपडे धुवायला. आवडतं का? ही रात्रीची भाजी कशी झाली ती रात्रीची?
छान.
आणि ही आता शेपूची भाजी केली, चपाती, इकडे भात आहे.
हम्म.
आणि आता नाश्ता करून घेऊ, सात वाजले बरोबर. इकडे का भजी वगैरे काल आणलेले आहेत, तर या नाश्ता करायला सगळी. इकडे डाळ टाकते शिजायला. आता पाणी ठेवले, त्यात थोडं तेल टाकलेले, जेणेकरून तेल टाकल्यामुळे डाळ मऊ शिजते. आणि इकडे डाळ एक चार पाच पाण्याने धुवून घेतलं. आता हे धुवून घेतलेले चार पाच पाण्याने. मग आता हे उकळलं ना त्यात टाकते आणि एक सहा ते सात शिट्ट्या करून घेते. शिजवून ठेवते म्हणजे बरं होऊन जाईल मला लवकर पटपट आवरायला. आता टाकलेले आहे शिजायला. आता एक सहा सात शिट्ट्या झाल्या की मग बंद करते आणि मग बाकीचं काम करते तोवर. आता हे पण गेले, आता हे पण गेलेले आहेत. मग आता त्याच्या शिट्ट्या झाल्या की मग पुढचं करूया आपण. तर तो दुकानातून जाऊन मी लसूण लसूण घेऊन आले, शंभर ग्रॅम साठ साठ रुपयाचा, आणि एक फेअर अँड लवली आणली. आता हे आवरूपर्यंत थोडा वेळ दुसरं काम करून घेते, आवरते.
जेवलीस तू? हा, अगं गॅसचं पाईप पुढे नको वडत नाही ते. गॅसचं पाईप आहे हा आहे ते. जेवलीस काय तू? काय खाल्लंस? काय खाल्लीस तू? हा. आता माझं झालेलं आहे आणि आता मी पुरण वाटून घेते पटकन. इकडं पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि पुरण आता घेते वाटून. गरम आहे अजून. आधीचे लोक आहे ना पाट्यावरती वाटायचे, आता सो सोपं पटकन होऊन जातं. मी लहान होते त्यावेळेस पाट्यावरतीच हे करायचे. आता काही नाही, पटकन होऊन जातं. गरम आहे थोडं, करून घेते. आता भात आणि आमटी, मग पोर हे पोळ्या झाल्या ना मग भात आणि आमटी करा शेवटला. ह्यालाच लय वेळ लागतो. आता करून घेते एवढं. आता व झालेलं आहे पुरण होऊन आणि इथं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. आता पोळ्या बनवून घेते पटकन. आता इथं आहे ना खूप राड आहे, हे तर असं ठेवताच नाही येणार. मी तरी असं प्रयत्न करेन असं ठेवण्याचा. करून मग पोळ्या बनवते आता.
आता माझ्या सगळ्या पोळ्या बनवून झाल्या इथं, कारण करताना काय दाखवता नाही आलं, करताना काय दाखवता कारण इथं भरपूर अडचणच राहते. मग तेल लावून घेते याला. झालेलं तर भात आणि आमटी राहिलेली आहे, ती तेवढी आता पटकन करून घेते, मग साफसफाईला लागते. गुरुवारचा दिवस कसा निघून जातो कामात कळतच नाही, वेळच नाही पुरत. असं वाटतं की आणखी जरा थोडा पाहिजे, पण छान वाटतं एकदम प्रसन्न. सगळी पूजा वगैरे झाली ना की सगळा दिवसभराचा थकवा निघून जातो. हे असं झालेले आहे, आता आवरून घेते इकडं. आता माझं आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. रांगोळी काढली, इकडचं झाडून वगैरे धुवून वगैरे काढलं, इकडचे पण फुस पुसून वगैरे काढलं आणि आता इकड सगळंच पुसून वगैरे घेतलं. इकडचं पण किचन कट्टा वगैरे सगळं आवरलेलं आहे. स्वयंपाक झाला, आता ही भांडी लावते. इकडे पण रांगोळी अशी झालेली आहे. बाहेर असं छान मस्त हवा सुटलेली आहे. आणि आता एवढी भांडी लावून चहा पिऊन घेते. खूप थकले आणि भूक पण लागलेली आहे. आता पटकन चहा करून पिते आणि एवढी भांडी लावून घेते आणि मग भेटते तुम्हाला. ही अशी आमटी झालेली आहे, मग अशी मी दाखवलंच नाही. मस्तपैकी छान तर्री आलेली आहे. आणि इकडे आता चहाने दूध ठेवलेले आहे, झालं की पटकन पिऊन घेते आणि मग अजून आहेच आपली पूजा वगैरे मांडायची, करून घेते मग ते. आता मस्त चहा पिऊन घेते, चहा झालेला आहे आणि मग आवरते. या चहा घ्यायला सगळेजण. आता अशी झालेली आहे पूजा, कारण आता चार गुरुवार तर आपण पाहिलेलंच आहे, तीन गुरुवार, हा शेवट गुरुवार आहे.
तर असं वेणी वगैरे घातलेले, असे नैवेद्य वगैरे असं बनवलेले. इकडे पण धुवून घेतले देव वगैरे, सगळी पूजा मांडली. आता बाहेर इकडची लाईट म्हटलं बाहेर लाईट लावला, कपडे अजून बाहेरच आहे कारण इथे दोरीवर टाकायचे ओले आहेत थोडे. म्हटलं आता सगळी पूजा वगैरे झाली की मग आपण घेऊ. आता आता हे येतील मग आवरते. हाय नमस्कार. संध्याकाळची पूजेची तयारी झालेली आहे आणि मी असे आवरलेले, सगळं आवरलेलं आहे. तर आता हे येत आहेत, हे आले की आंघोळ झाली की ह्यांची मग मी पूजा स्टार्ट करेन. मी दाखवेन तुम्हाला पूजा कशी झालेली आहे. खूप वेळ हे झालं साडी वगैरे हे करायला, आणि एकटी असल्यामुळं जरासं घालता नाही येत ना, मग हळूहळू हळू घालावं लागतं, जरा सवय नाही एवढी. तर सकाळपासून मी काय म्हणजे व्हिडिओ बनवला तसा, पण बॅक कॅमेरानेच बनवला कारण माझाच अवतार व्यवस्थित नव्हता. म्हटलं आता आवरलेलं आहे, आपण चालू करू. तर मग मी तुम्हाला बॅक कॅमेरा येण्याने पूजा दाखवते कशी झालेली आहे ती. जे अजून वाचायची आहे ते नंतर दाखवणच, पण आता मांडलेली कशी आहे मी दाखवते.
आज काय शेवटच्या गुरुवारचा?
हळदी कुंकू होतं ना, मग सगळ्यांच्याकडे जाऊन आलो. आपल्याकडे पण सगळे आले, पण कसं शूट करता नाही येत ना.
हम्म हम्म.
आपण ही अशी पूजा
ही आजची आजची पूजा शेवटचा गुरुवार आहे.
कसे गेले कळालंच नाही ना.
होय, अशी रांगोळी यावेळेसची घातली. पुस्तकं आज सगळी दिले सगळ्यांना. छान.
हम्म आता पण
हम्म.
आता हो, आता आज सगळे गुरुवार आवरले आपले, चारही गुरुवार झाले.
आजच हम्म.
सगळ्यांच्याकडे हळदी कुंकू जाऊन आलेले, हळदी कुंकू आले मला.
हम्म.
आपल्याकडे पण आले होते, पण कसं तुम्हाला दाखवता नाही आलं मला. बाहेरचे कपडे अजून काढायचे, काढू
हम्म.
झालेलं सगळं. अजून जेवण करायचं आहे.
आवडले आता.
नऊ वाजले बरोबर, आत्ताच आले मी.
हम्म.
सगळ्यांच्या घरी जाऊन येऊ. हळदी कुंकू
आज पुरणपोळी आणि
काय आणि काय
काय?
आता पुरणपोळीच असते की.
हा.
दूध.
छान वाटलंय नाही मस्त.
हो.
ग- चार गुरुवार कसे गेले कळालंच नाही.
हम्म.
आता मस्त आपली जेवण करू आपण आता.
हो.
आणि अजून व्हिडिओ वगैरे एडिट करायचे.
समाप्ती आपण.
आता उद्या भेटू, उद्या बघू जमलं तर करेन, कारण आज लयच थकल्यासारखं झालेलं आहे. पण करेन प्रयत्न तर करेनच मी.
हम्म.
तर उद्या भेटू आपण.
हो.
Bye, good night.
Bye, good night.